जालन्यातील प्रियदर्शनी कॉलनीमध्ये सुनेने सासूचा अत्यंत निर्घृणपणे खून केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यामुळे जालना शहरासह राज्यभरात हादरे बसले. एक बाई दुसऱ्या बाईची हत्या कशी काय करू शकते असा प्रश्न जो तो विचारत होता. धारदार शस्त्राने शरीरावर 19 वेळा वार करून सुनेने सासूची हत्या केली. अतिरक्तस्राव झाल्याने सासूचा जागीच मृत्यू झाला. मात्र मनात इतका राग साचण्यामागं नेमकं काय कारण होतं असा प्रश्न आता विचारला जात आहे. 6 महिन्यापूर्वी आकाश शिनगारे याचं लग्न परभणी येथील प्रतीक्षा हिच्यासोबत झालं होतं. लग्नानंतर दोघांचाही संसार सुरळीत सुरू होता. नवीन जोडप्यासोबत आधाराला मोठं माणूस हवं म्हणून आकाशची आई सविता शिनगारे त्यांच्यासोबत राहत होत्या. आकाश हा कामाच्या निमित्ताने बाहेरगावी जायचा. अशावेळी सुनेला सासूची सोबत व्हायची. पण आपल्या पाठीमागे आईसोबत अशी काही भयंकर घटना घडू शकेल याची पुसटशी कल्पना देखील त्याला नसेल. काही दिवसापासून आपली सून कोणाशी तरी फोनवर बोलते याची कुणकुण सासूला लागली. पण नेमकं कोणासोबत तिच्या गप्पा रंगतात हे सासूला समजत नव्हतं. या कारणामुळे दोघींमध्ये काहीशी भांडणं देखील झाली होती. बुधवारीही याच कारणामुळे दोघींमध्ये वाद झाला. त्यामुळे संतापलेल्या प्रतीक्षाने रागाच्या भरात सासू सविता शिनगारे यांच्यावर चाकूने सपासप वार करून खून केला. त्यामध्ये मानेवर अनेक जखमा झाल्या. त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्याने सासू सविता शिनगारे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर घाबरलेल्या प्रतीक्षाने सासूला एका गोणीत टाकून त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. ती गोणी ओढत तिने खाली आणली, पण घरमालकाचं लक्ष आपल्याकडे आहे हे लक्षात येताच तिने ती गोणी तशीच ठेवून पळ काढला. तिने थेट रेल्वे स्टेशनला जाऊन परभणीतील आपलं घर गाठलं. त्यानंतर घाबरलेल्या घरमालकाने तात्काळ पोलिसांना फोन केला आणि घडलेला प्रकार उघडकीस आला.